जराही मिल्क पावडर, खवा, कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर न वापरता प्रोटीनने परिपूर्ण घरगुती फक्त दोन चमचे हे पीठ वापरलं ना तर अजिबात जास्त वेळ न घेता, जास्त दूध न आटवता इतकी अशी लच्छेदार दाटसर बासुंदी तयार होते. मला खात्री आहे यूट्यूबवर ही ट्रिक पहिल्यांदाच मीच दाखवत असणार आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग बनवूयात गुढीपाडवा विशेष दाटसर सुमधुर अगदी झटपट तयार होणारी मलाईदार लच्छेदार बासुंदी.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवत आहोत गुढीपाडवा विशेष लच्छेदार बासुंदी. चला तर मग लगेचच या साध्या आणि सोप्या कृतीला सुरुवात करूया.
बासुंदीमधील सर्वात आवडता आणि चविष्ट भाग असतो तो म्हणजे मलाई, आणि हीच मलाई ना बऱ्याचदा या कढाईला चिकटते, ती लवकर निघत नाही. मग कढाई साफ करताना देखील खूप सारा त्रास होतो. म्हणूनच कढाईला सर्वात अगोदर या पद्धतीने तुपाने ग्रीसिंग करून घ्यायचंय. यामुळे आपण दुधावरील मलाई जरीही या कढाईच्या कडेला चिकटवून दिली तरी देखील ती व्यवस्थित अशी बासुंदी तयार झाल्यानंतर निघते. आणि याच ट्रिकमुळे आपली बासुंदी कढईच्या तळाला देखील चिकटत नाही. आता आपण बासुंदी बनवायला घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी जाडबुडाची थोडीशी पसरट आकाराची कढाई घेतली. पसरट कढाई असल्यामुळे दूध पटकन आटतं आणि जाडबुड असल्यामुळे दूध तळाला करपणार नाही. आता या दुधाला एकदम कमी ते मध्यम गॅसवर छान अशी उकळी काढून घेऊयात. बासुंदी बनवण्याकरिता बरेच जण ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर करतात, परंतु हे पूर्णतः चुकीचं आहे. ॲल्युमिनियम आणि दुधाची रिॲक्शन होऊ शकते, जे शरीरासाठी खूपच घातक आहे. त्यामुळे नेहमी या पद्धतीच्या स्टीलची, लोखंडाची किंवा पितळाचीच भांडी वापरावी.
अगदी जरा वेळातच आपल्या या दुधाला छान अशी खळखळून उकळी आली आहे. यावर जी मलाई आली आहे ती आपण साईडला काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा यावर अशाच पद्धतीची मलाई येण्याची वाट बघूयात. असं आपल्याला साधारणतः तीन ते चार वेळेस करायचं आहे. यामुळे आपली मस्त अशी लच्छेदार बासुंदी तयार होते. आता ही बासुंदी लवकर घट्ट होण्याकरिता एक ट्रिक वापरतीये, त्याकरिता सेपरेट एक दुसरा पॅन घेतलाय. यामध्ये फक्त दोन चमचे साजूक तूप घातलं. तूप गरम झालं लगेच यामध्ये दोन चमचे चारोळी घालूयात आणि ही चारोळी छान अशी खमंग साल तडकेपर्यंत परतवून घेऊयात. चारोळी आपली छान अशी खमंग परतली गेली आहे. लगेच यामध्ये सिक्रेट पदार्थ घालूयात, ते म्हणजे दोन चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे बासुंदीला फारच छान असा खमंग फ्लेवर येतो, रंग आणि दाटसरपणा देखील पटकन येतो. हे प्रत्येकाच्याच घरात एनी टाइम उपलब्ध असतं आणि प्रोटीननेही परिपूर्ण असल्यामुळे नक्कीच फायदेशीर आहे. आपल्याला हे बेसन पीठ छान असं फसफसेपर्यंत किंवा तूप सुटेपर्यंत खमंग भाजून घ्यायचंय. सुरुवातीला हे बेसन पीठ तूप पूर्णतः शोषून घेतं, पण जसं खमंग भाजलं जातं ना तस तसं पुन्हा एकदा हे तूप सोडायला लागतं.
त्याच वेळेला समजायचे आपलं बेसन पीठ अगदी परफेक्ट असं भाजलं गेलंय. आता या दुधाला दुसऱ्यांदा छान अशी मलाई आली होती ती देखील मी साईडला काढून घेतली आणि लगेच यामध्ये भाजून घेतलेलं हे बेसन पीठ घालूयात. बेसन पीठ घातल्याबरोबर लगेचच पटापट व्यवस्थित मिक्स करायचंय, यामुळे बेसन पिठाच्या दुधात गाठी तयार होणार नाही. आता पुन्हा एकदा या दुधाला एक उकळी काढून घेऊ. तर बघा जरा वेळातच दुधाला उकळी आली आहे आणि पूर्वीपेक्षा आपलं हे दूध किती छान असं घट्टसर झालंय, रंगही अगदी मस्त असा पिवळसर आलाय, जास्त दूध न आटवता. आणि बराच वेळानंतर आता मी या कढाईच्या कडा देखील साफ करून घेतेय. बघा किती सहजतेने ही मलाई कडेला चिकटलेली निघतीये. तर बघा अगदी जरा वेळातच आपली मस्त अशी लच्छेदार दाटसर बासुंदी तयार झाली आहे. मस्त अशी भरपूर सारी तुम्हाला यामध्ये सायही दिसत असेल, दूधही आपलं छान असं घट्टसर आहे, रंगही अगदी परफेक्ट आलाय.
आणि तुमच्या तर लक्षात आलंच असेल, मी या ठिकाणी गाईचं दूध वापरून देखील फक्त पाव टक्का दूध आपलं कमी झालंय, म्हणजेच आटलं गेलंय. तसे आपल्याला रेग्युलरची बासुंदी करताना निम्म्यापेक्षा जास्त दूध आटवून घ्यावं लागतं. आता सर्वात शेवटी यामध्ये पाव चमचा इलायची पूड, अर्धा वाटी साखर आणि थोड्याशा केशर काड्या घालूयात. केशर काडी घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे आणि मी या ठिकाणी साखरही कमी घातली आहे, कारण माझं या ठिकाणी गाईचं दूध आहे. गाईचं दूध हे म्हशीच्या दुधापेक्षा थोडंसं जास्त गोड असतं. तर बघा साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा अगदी हलकीशी मी एक उकळी काढून घेतली आहे, कारण साखर घातल्यानंतर साखरेला बऱ्याचदा पाणी सुटतं, तर ही बासुंदी थोडीशी पातळसर होते आणि चवही थोडीशी बदलते. त्यामुळे पुन्हा एकदा अगदी हलकीशी एक उकळी काढून घ्यायची, ज्यामुळे साखर व्यवस्थित शिजते. तर बघा आपली या ठिकाणी मस्त अशी सुमधुर दाटसर लच्छेदार बासुंदी तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर आपली ही बासुंदी आणखी जास्त प्रमाणामध्ये घट्टसर होते. त्यामुळे अगोदरच तुम्हाला ही बासुंदी कितपत घट्टसर सैलसर हवी आहे त्यानुसार हिची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता बऱ्याच जणांना थंडगार बासुंदी आवडते, तर काही जणांना गरमागरमच आवडते. तुम्हाला कशा पद्धतीची बासुंदी खायला आवडते कमेंट्स करून नक्की कळवा. पाडवा म्हटलं की सर्वात अगोदर आपल्याला श्रीखंड पुरी आठवते, पण माझ्यासारखे असे बरेच जण असतील की त्यांना पुरी म्हटलं की सर्वात पहिले बासुंदीच आठवते. तर या गटामध्ये आणखी कोण कोण आहे त्यांनी देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. आजची ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि गुढीपाडवा विशेष तुमच्या घरी कोणता पदार्थ आवर्जून बनवला जातो हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. त्या पदार्थाची रेसिपी देखील नक्कीच आवर्जून लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा आपली ही बासुंदी अजूनही जर अशी गरमच आहे, घट्टसरही झालेली नाहीये, तेच ही किती मस्त अशी दाटसर दिसतीये. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. मी तर लगेचच टेस्ट करून बघते.